नवरात्री दिवस तिसरा, चंद्रघंटा देवीची कथा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करायचं विसरू नका. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी दुर्गेच्या तिसऱ्या रूपाचं पूजन केलं जातं आणि हे रूप म्हणजे चंद्रघंटा देवी. चंद्रघंटा देवीचं रूप अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावशाली आणि पराक्रमी मानलं जातं. ती आपल्या उपासकांना पराक्रम, शौर्य आणि साहस प्रदान करते. तिचं तिसरं नेत्र आणि शस्त्रास्त्र धारण केलेलं रूप असुरी शक्तींवर विजय मिळवणारं आहे. चंद्रघंटा देवीची कथा. चंद्रघंटा देवी ही पार्वतीचं एक उग्र रूप आहे. ती शांती, सौम्यता आणि युद्धाची देवी मानली जाते. जेव्हा पार्वतीने शिवाशी विवाह केला तेव्हा तिच्या कपाळावर चंद्राकृती घंटा आकाराचं आभूषण होतं, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. चंद्रघंटा देवीच्या रूपात देवी अत्यंत उग्र आणि युद्धक्षम आहे. तिचं हे रूप असुरी शक्तींवर विजय मिळवण्यासाठी आहे. ती आपल्या उपासकांना या असुरी शक्तींशी लढण्याचं सामर्थ्य प्रदान करते. तिच्या पूजेमुळे भय, नकारात्मकता नष्ट होते आणि भक्तांना जीवनात शौर्य आणि निर्भयतेची भावना प्राप्त होते. चंद्रघंटा देवीचं रूप. चंद्रघंटा देवीचं स्वरूप अत्यंत उग्र आहे. ती सिंहांवर आरूढ आहे आणि तिच्या 10 हातांमध्ये विविध प्रकारची शस्त्रास्त्र आहेत. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि तिच्या तिसऱ्या डोळ्याचं तेज असुरी शक्तींना जाळणारं आहे. तिचं स्वरूप युद्धात रक्षण करणारी, पराक्रम दर्शवणारी आणि न्यायासाठी लढणारी आहे. चंद्रघंटा देवीची उपासना. चंद्रघंटा देवीची पूजा नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी केली जाते. तिची उपासना केल्याने भक्तांच्या जीवनातील संकट, अडथळे आणि भय दूर होतात. तिच्या कृपेने साधकाला जीवनात निर्भयता, सामर्थ्य आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. चंद्रघंटा देवीची उपासना शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. तिचे महत्त्व. चंद्रघंटा देवीची पूजा भक्तांना निर्भयता आणि युद्धातील विजयाची भावना प्रदान करते. ती साधकांच्या जीवनातील नकारात्मक शक्ती नष्ट करते आणि त्यांना मानसिक शांती आणि स्थिरता देते. तिची उपासना केल्याने साधकांचं मन स्थिर राहतं आणि त्याला सर्व अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं.
तर मित्रांनो, ही होती देवी चंद्रघंटाची कथा. ही कथा खूप प्रेरणादायी आहे. ती आपल्याला शिकवते की शक्ती आणि आत्मशक्तीच्या जोरावर आपण कोणतीही कठीण परिस्थिती सोडू शकतो. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर आवडली असेल तर प्लीज कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.